कॅन्सर हॉस्पिटल वाटणार या सरकारचा.
खाऊन खाऊन खोके, खाऊन खाऊन खोके.
pune शहरातील कॅन्सर हॉस्पिटलसाठी आरक्षित असलेली महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची जागा जवळपास 3 एकर जागा की ज्याची किंमत आज बाजारभावाप्रमाणे 100 कोटीपेक्षा जास्त आहे. युती सरकारने मुंबईच्या पातळीवरती बेकायदेशीररित्या या 100 कोटीचा भूखंड जो पुणेकरांच्या सर्वसामान्य नागरिकांना कॅन्सर हॉस्पिटलसाठी उपलब्ध होता तो त्यांनी एका खाजगी बिल्डरला देण्याचं निविदा काढून बेकायदेशीररित्या जे काम केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे जे इथले प्रमुख अधिकारी आहेत, या युती सरकारला फक्त भ्रष्टाचार पाहिजे. आपण पाहिलं की या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा जो अवमान झाला त्याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झाला होता आणि आज पुण्यातल्या सर्वसामान्य कॅन्सर रुग्णांसाठी असलेली जागा ही भ्रष्टाचारी मार्गाने एका बिल्डरला जी देण्याचा घात घातलेला आहे. आम्ही पुणेकर कुठल्याही परिस्थितीत ही जागा खाजगी बिल्डरच्या घशामध्ये जाऊन देणार नाही आणि यासाठी हे भ्रष्टाचारी सरकार आहे, यांना पैसे हवेत म्हणून या ठिकाणी पैशाचा हार, नोटांचा हार आणि कवडीमोल किमतीने ही जागा 90 वर्षाच्या कराराने ज्या बिल्डरला देण्याचं घात या युती सरकारने घातलेला आहे. म्हणून या अधिकाऱ्यांना आम्ही ते प्रतिकात्मक स्वरूपामध्ये की हे तुमचं सरकारकडे पोचवा आणि एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा जरी तुम्ही किती 100 कोटी रुपये जर तुम्हाला यामध्ये भ्रष्टाचार केला असेल तरी आम्ही ती जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळ प्रसंगी काही करावं लागलं तरी चालेल, परंतु कॅन्सर हॉस्पिटल झालं पाहिजे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी आत्ताच सांगितलं होतं की ही जागा ससूनच्या धर्तीवर आम्ही पुण्यामध्ये पुण्याच्या आसपासच्या नागरिकांच्यासाठी, जनतेसाठी कॅन्सरचं अद्ययावत हॉस्पिटल करू. म्हणजे या शासनामधले एक मंत्री विधिमंडळाच्या पटलावरती उत्तर देतात आणि या शासनाचे जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी 100 कोटी यामध्ये भ्रष्टाचार करून ही जागा बिल्डरला देण्याचा जो बेकायदेशीर घात घातलेला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. शारीरिक स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला ह्या दोन गोष्टी देतोय, तुम्ही त्याचा
साहेब, लय शहाणे झाले काय तुम्ही?
आमचा काही एक मिनिट, काय म्हणताय?
मनाने कारभार करताय.
एक मिनिट थांबा रे.
आमचा कसं याच्याशी काही संबंध नाही.
नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो. आणि कवडी मोल भावाने दिल्यामुळे कवडी तुम्हाला कवड्या भेट तुम्हाला.
रस्ते विकास महामंडळाचा धिक्कार असो.